नमस्कार मंडळी, तुकाराम महाराजांचा अभंग. कुठे कुठे शोधू जीवाला विसावा, कुठे कुठे शोधू जीवाला विसावा, पंढरीचा पांडुरंग हृदयी असावा, पंढरीचा पांडुरंग हृदयी असावा. कुठे कुठे शोधू जीवाला विसावा, कुठे कुठे शोधू जीवाला विसावा, पंढरीचा पांडुरंग हृदयी असावा, पंढरीचा पांडुरंग हृदयी असावा. काशी केले पंढरीशी आले, काशी केले पंढरीशी आले, तरी देवा भेट नाही झाली, तरी देवा भेट नाही झाली. कुठे कुठे शोधू जीवाला विसावा, कुठे कुठे शोधू जीवाला विसावा, पंढरीचा पांडुरंग हृदयी असावा, पंढरीचा पांडुरंग हृदयी असावा. कुठे कुठे शोधू जीवाला विसावा, कुठे कुठे शोधू जीवाला विसावा. विटेवरी विठ्ठल उभा, रुक्मिणीला नाही जागा, विटेवरी विठ्ठल उभा, रुक्मिणीला नाही जागा. कुठे कुठे शोधू जीवाला, कुठे कुठे शोधू जीवाला विसावा, पंढरीचा पांडुरंग हृदयी असावा, पंढरीचा पांडुरंग हृदयी असावा. कुठे कुठे शोधू जीवाला विसावा, कुठे कुठे शोधू जीवाला विसावा. तुका म्हणे धन्य झालो आज विठ्ठलाला भेटलो, तुका म्हणे धन्य झालो आज विठ्ठलाला भेटलो. कुठे कुठे शोधू जीवाला विसावा, कुठे कुठे शोधू जीवाला विसावा, पंढरीचा पांडुरंग हृदयी असावा, पंढरीचा पांडुरंग हृदयी असावा. वारी केली पायी पायी दर्शन झाले नाही, वारी केली पायी पायी दर्शन झाले नाही. कुठे कुठे शोधू जीवाला विसावा, कुठे कुठे शोधू जीवाला विसावा, पंढरीचा पांडुरंग हृदयी असावा. पंढरीचा पांडुरंग हृदयी असावा. कुठे कुठे शोधू जीवाला विसावा. कुठे कुठे शोधू जीवाला विसावा. तुका म्हणे जन्मा आले दास स्वामीचे झाले. तुका म्हणे जन्मा आलो दास स्वामीचे झालो. कुठे कुठे शोधू जीवाला विसावा. कुठे कुठे शोधू जीवाला विसावा. पंढरीचा पांडुरंग हृदयी असावा. पंढरीचा पांडुरंग हृदयी असावा. कुठे कुठे शोधू जीवाला विसावा. कुठे कुठे शोधू जीवाला विसावा. पंढरीचा पांडुरंग हृदयी असावा. पंढरीचा पांडुरंग हृदयी असावा. कुठे कुठे शोधू जीवाला विसावा. तर मंडळी, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.